व्रत तू तपस्ये जे अति विख्यात जाणून माझे मनोगत शीघ्र कार्यार्थ साधा.
वा सांगावा. म्हणून माझं मनोगत जाणं, माझ्या मनातलं जाणं, आपलं मनातलं हे नाही. एखादा माणूस एखाद्याला बोलला म्हणता हा माझ्या मनातलं बोलला, हे मनोगत माझं जाणा आणि लवकर मला परवानगी द्या. महाराज तुम्हाला वल्ल्या माहीत आहे कोणत्या भागामध्ये वल्ल्या मिळत्यात आणि वल्ल्या आणण्याकरता किती अंतर जावा लागतं. बाबा महाराजांनी सांगितलं चोवीस लाख ऐंशी हजार ऐंशी कोस एवढं जाणं येणं रात्रीत मारुतीला करायचंय आणि हे काम तुम्ही निश्चित करा, याच्यासाठी मला परवानगी द्या.
विलंब न करावा सर्वता, औषधी सांगाव्या समजता, भास्कर उदया न येता मज तत्वता झाले आज.
म्हणून विलंब करू नका, मला इथं उशीर करू नका. इथं जर उशीर झाला तर सूर्योदय होईल, सूर्योदय झाल्यावर नेलेल्या औषधीचा उपयोग होणार नाही. याच्या करा याच्याकरता रात्र शक्ती आहे का आपल्याकडे बरं का, पण काही भागामध्ये दिवसा शक्ती आहे का. मला वाटतं तिकडे सूर्याचे किरण पडत नाहीत काही की तिकडे सूर्यच उगवत नसावा. भारतात रात्र तेव्हा अमेरिकात दिवस. म्हणून या शक्तीला वरदान आहे असं नाथबाबाचं म्हणणं.
तव दर्शन मुनिवरा सुखानुकोटी मज कपिंद्रा करू पाती पहुनेरा निरोप सत्वरा मज द्यावा.
म्हणून हनुमंतरायांनी सांगितले की हे महाराज तुमचं दर्शन झालं, संत दर्शनी हा लाभ, तुमच्या योगाने मला लाभ झालेला आहे. महाराज मी तुमचं संत चरणतीर्थ घेईल, मला परवानगी द्या, कारण मला या बऱ्याचशा राहिलेल्या अध्याची उधळणी करायची. आतापर्यंत झालं व्यवस्थित, आता काही नाही. मारा की दामत, मारा की दामत, आणि बरेचसे अध्याय राहिले पाच, जवळजवळ बारा एक वाजायला लागला, चार अध्याय अजून शिल्लक आहेत. आणि इथून पुढची कथा ऐकायसारखी, मधल्या दोन अध्यायामध्ये नुसता गोंधळ, आलीस काय माय कुठून बराय का कापूस, याच्यातच गेलं आपलं. हा
सेविता सजन ग्रहीचे उदक आंतरपुरीत होय देख प्राप्त होय जर्यानाधिक ब्रह्मसुख देख तो पावे.
म्हणून सांगितलं सज्जनाच्या घरचं अन्न जर नाही मिळालं तर कमीत कमी पाणी तरी प्या. जर अंतरही आत्मा असणार शुद्ध बनेल आणि बाह्य लक्षणही शुद्ध बनेल, ही माझी वृत्ती होईल. म्हणून मला परवानगी द्या, उशीर लावू नका. हनुमंतराय बोलतात.
सजनाच्या घरच्या न घ्यावे बरे ती मागो नाही तरी आपण जीवन तरी मागावे.
सज्जनाच्या घरचं अन्न बळच मागून घ्यावा. सांगणाराने कवा शिट्टी लावली का? हे वाचणार सांगणाराने रामायण लावलं, शेवटची पंगत या सांगणाराची, असं कधी ऐकलं का आपण? नाही. आम्ही तुम्हाला म्हणायचं एकादश उद्या आहे आणि आम्ही बिन एकादशीचे, बरोबर आहे का नाही? सज्जन कुणाला म्हणायचं? सज्जन कुणाला म्हणायचं? सात्विक माणसाच्या घरचं अन्न जर खाल्लं तर शरीराची काया बदलल्याशिवाय राहत नाही. हे महाभारतात पहा, राजा धर्माच्या इथं जेवले जेवले ते सज्जन, आणि दुर्योधनाच्या इथं जे जेवले ते सगळे लबाड. पाच पांडवाची द्रौपदी डावावर बसले आणि विचारलं द्रौपदीने, भीष्माचार्य, नवरे इकल्यावर इकणाऱ्या माणसाला राहिलेली वस्तू विकण्याचा अधिकार. बाई सांगितलं तुझं सत्य, पण यायचं मीठ खाल्लं. दुष्टाच्या घरचं अन्न जरी खाल्लं तर प्रवत दुष्ट बुद्धी झाल्याशिवाय राहत नाही. मग सज्जनाच्या घरचं जर अन्न खाल्लं तर शुद्ध झाली माझी काया, शरीर माझं शुद्ध झालं, असं असणार दोन नाथबाबा बोलतात.
आणि आई ब्रह्मादिकाचा जनानन पवती देख हे गणगा प्रत्यक्ष गोपाळ सकळ काला.
म्हणून सांगितलं त्यावेळेला देव जळी झाले मासे, देवाने माशाचं रूप धारण केलं तरी काल्याचा प्रसाद मिळाला नाही. म्हणून भगवंताला काला करावा लागला. पहिल्या अवतारातली कथा दुसऱ्या अवतारात आधी सांगून ठेवली. म्हणून बोलीला वाल्मिक तैसेची करीन.
म्हणून घ्याय परमुळाची तरी मी आलो राम कार्यासी, न जाता स्वामी कार्यासी दिसी सर्व तारा.
म्हणून काळनेमी महाराजांनी सांगितलं, महाराज तुम्हाला एकादश आहे, फळ तर खाणं. त्यांनी सांगितलं जवळ मालकाचं काम पूर्ण होत नाही त्यावर गड्यानी जेवायचं नाही. आमचा लक्ष्मण ईश्वरने पडला, आमचे कप खाली टेकणार. टेकले का कप खाली? नाही ना. कारण सांगायचंय रडून पण करायचं काहीच नाही, हे आपलं आहे. म्हणून सांगितलं जोपर्यंत माझा ब्रह्मांड नायक रामप्रभूचा भाऊ सावध होत नाही, ते दुःखात आहेत आणि मालकाच्या आज्ञेचं प्रतिपालन होत नाही, तोपर्यंत पोटात अन्न घालणं हे माझं काम नाही. हनुमंतराय काळनेमीला बोलतात.
सांडून स्वामी कार्यात तो पुढे घालील उदर चिंता, तो महापापी तत्वता अधपाता जाईल.
सांगितलं मालकाचं काम सोडून जो पोट भरील त्याच्यासारखा पापी दुसरा कोणी नाही. पापी वेगळा आणि महापापी वेगळा. माणसं म्हणतात अहो त्याच्याकडून लई पाप झालं, असला पापी बने.
या लागी स्वामी कार्य न होता पूर्ण न करी फळ मूळ भोजन, तुझ्या आदरा लागी जाण उदक पान करी.
जोपर्यंत मालकाचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत मी अन्न सेवन करणार नाही. तुमचा महाराज आग्रहच आहे ना, हे तुम्ही नाही का म्हणजे फराळीचं केलं आमचा आग्रह आहे, तुम्हाला खावाच लागत. आम्ही बारा जरी वाजले तरी शाबूत हाणला, कारण आग्रह म्हणल्यावर काय. म्हणून कमीत कमी सज्जनाच्या घरचं पाणी तरी प्यावा, नक्की शुद्ध झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून पहा वनवासी मंडळाला कुठं सोय होत नाही, अजून झालं नाही, होती सोय. हे आपले जाऊ द्या उलटे, पण चाळीस पन्नास जरी वनवासी गेले, एवढ्या वनवासाची अवस्था लोक अजूनही करतात. कशामुळं? याच्या तोंडामध्ये जप आहे, अंगावर वलकले येत, पण वनवासी बी असे हुशार आहेत, गावा आले की श्रीराम जय राम, आणि गावाच्या बाहेर निघाले की कसं असन र गावाकड, याच्याशिवाय राहत नाही इथं.
आय पण कपीच्या वक्ताची राक्षस चुकावला मानसी, आलायाचे पावल मृत्यूची सरोवर उदकाची प्राचिता.
त्यावेळेला काळनेमीने विचार केला, याला फक्त गुंतवायचंय. या सरोवरात जर पाणी प्यायला गेला, त्याला माहित आहे या पाण्यात पाय बुडविल्यावर पायाला धरलं की ही असणारी याला ओढून हात नेल्याशिवाय राहणार नाही. त्याला वाटलं मारुतीला पावता येत नाही काय काय की, पण डोंगरातलं जरी आलं असलं तर गंगाच्या कडीला राहायला लागलंय, ते पावल्याशिवाय राहत नाही.
असा नित्य मागणी पूर्ण बोले कपीची वचन, स्वामी कार्य होता जाना आग्रह आपण करुनिय.
असा मनामध्ये निश्चय केला. त्यावेळेला सांगितलं मालकाचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत मी अन्न घेणार नाही. म्हणून वनवासी मंडळाला चौदा दिवस अन्न खायचं नाही, फराळच करायची बर का. कशा करता हे व्रत आहे. मग असं सांगितलं मला याच्यासाठी जेवायचं नाही, मला लवकर परवानगी द्या.
आश्रमाचा विपसरोवर अत्यंत पवित्र तेथेचे नीर पान करिता अल्प मात्र औषधी समग्र दिय करती.
सांगितलं काळनेमी महाराजांनी या सरोवराच्या असणाऱ्या समीप जवळच सुंदर प्रकारचं पाण्याचं सरोवर येतं, या पाण्याचं जर पाणी प्यालास तर ऑटोमॅटिक तुला औषधी दिसते, कारण त्या पाण्यामध्ये एवढं सामर्थ्य आहे. असं कोण काळनेमी बोलू लागले.
हनुमान अत्यंत विश्वासी कपट सर्वता नाही मानसी, मानले त्याच्या वचनाची निज मानसी कठीणाची.
हनुमंतराय निष्कपटी होती, ज्याच्या मनात कपट नाही त्याला बाकी कपटी दिसत नाही. विश्वास जो करी स्वामीवरी सत्ता, विश्वास ठेवला. हनुमंतराय म्हणजे महाराज त्याची लबाड बोलत नसते, माळकरी त्याची खोटं बोलत नाही, आणि माळकरी खिशा आणि पिशव्या हाणल्याशिवाय राहत नाही. इथला इथला का इथला उजेल का बाळ हे नाही. मग माळकऱ्यावर लोकांचा विश्वास आहे, म्हणून विश्वासाची माळ, विश्वासानेच गळा कापण्याचा प्रयत्न करू नका. पाचव्या अध्यायात कथा ऐकायला मिळेल. हा,
साधू वक्ती विकल्प करीतो नर बहादुराचारी यत्न पावे तो संसारी चराचरी
कसाही साधू असो, देवाचा भक्त याच्यावर विश्वास ठेवायला पाहिजे. संताची हे पाहिजे हा माझा विश्वास. कसाही वारकरी असो त्याच्या आपल्या दर्शनात आपला विश्वास पाहिजे. का त्याचे पाय भरले म्हणून पाया पडायचं नाही. संतय म्हणून साधू संतांची कमीत कमी स्तुती करता आली तर करा, पण निंदा तरी करू नका. पण आम्ही साधू संतांची निंदा केल्याशिवाय राहत नाही. पहिलं होतं संत आले घरा तोची दिवाळी आणि दसरा. आता तसं नाही, संत आले घरा आणि दार खिडक्या यांना येऊन देऊ नका. काही नाही का म्हणे महाराज तुमचे पाय घराला लागले, मी म्हणलं उलटे आमचे पाय असे एवढे राहिले नाही तर. म्हणून असा संताचा आदर कोण हनुमंताने जाणला काळनेमी महाराजाचा.
असा नीचे करणी पूर्ण मारण ऋषीचे वचन मंगल श्री सरोवर दक्षिण उदक पान करवाया.
आता हनुमंतराने मनोमय विचार केला, विश्वास ठेवला संत वचनावर, आणि सरोवरामध्ये पाणी पिण्याकरता हनुमंतराय गेले.
उदक पान हनुमंत करावया उदक हात रिगताची पाय त्यात पाय त्वरित धरिला.
पाण्यामध्ये पाय बुडवल्याबरोबर आतून पायाला ओढलं.
ब्रह्मचाप्याचा बळ ग्राही हनुमान हरिला दक्षिण पायी येरून वीर पायी पायी नाही कोणाची.
ब्रह्मदेवाचा ब्रह्मशाप त्या ग्राही नावाच्या अप्सरेला प्राप्त झाला. हनुमंताच्या पायाला धरलं. त्यांनी सांगितलं संत दर्शनी हा लाभ त्या अप्सरेला कळालं, म्हणून धरावे ते सज्जनाचे पाय. अपजय जर नसला यायचा त्यांनी पाय धरले.
स्वभावे निद्रा हनुमान वीरत्यावर श्रीरामाचा किंकर दमुशे के काळ चक्र ग्रह किंकर कार्याची.
ज्ञानी काळावर तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम. असा ज्याचं बळ हनुमंतराने पाय झटकिला. पाय झटकिल्या बरोबर बाई पाण्याच्या कडीला येऊन पडली, असं नाथबाबाचं म्हणणं.
करोनी श्रीरामे बाबू कार पाय संधिता सत्वर करे पडली वेग उत्तर दिव्य शरीर लाग.
सांगितलं शरीर असताना पाण्याच्या बाहेर पडलं.
ग्राही शरीराचा लोभ झाला आणि दिव्य अप्सरेचं रूप प्रगट झालं. कशामुळं? संत दर्शनी हा लाभ. पण आम्ही चांगला असल्यावर संताचं दर्शन घेत नाही. तर अशी तिची काया शुद्ध झाली, माझी काया, शरीर बदललं आणि ती दिव्य रूप प्राप्त झालं तिला.
कपटे करुणी सर्वता श्रीराम भक्ताचे पाय धरिता काही काळाचे हरविला तसे आपण निर्मुक्तता.
पहा तुम्ही सात्विक वृत्तीने पाय धरा उद्धार, आणि कपट वृत्तीने बी पाय धरा. एखाद्याला सांगितलं पड महाराजाच्या पाया, आपल्यात नाही पण काही समाजामध्ये आता मी दंड्यावर असं पगोपड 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 म्हणलं की झटक्याला पाया पडतात, मग उद्धार आहे का? पगोपड म्हणजे पाया पडणं, पाया पडाय लावावं लागतं. पहिलं घरामध्ये बरेचसे लोक आल्यावर राम राम घालीत होते, आता नाही राहिलं महाराज. आता एसटीत बसलं की लहान लेकराला असं करावं लागतं, टाटा म्हण टाटा म्हण, म्हणजे तिकडंच मर, पुन्हा माघारी येऊ नको. ही आपली संस्कृती झालेली. म्हणून राम राम घातला तर घराला संस्कार लागतात. बाप माळकरी असला लेक माळ घाली, बापच टाळकरी असला तर लेक दिंडीवाला झाल्याशिवाय राहत नाही.
दंडक सूत उद्धत झाला शापे राक्षस तो पावला तो अंगद थापा हानी त्याला तात्काळ केला.
दंडक ऋषीच्या वंशकुळामध्ये मुलगा जन्माला आला, पण उर्मट बनला. राक्षसत्व देहाला प्राप्त झालं. साधू संतांची हेळना करू लागला. एकादशी व्रत होत, एकादशी दिवशी अंगद भक्ताची भेट झाली. अंगदानी एक चापट हाणली, देहाचा उद्धार झाला. चापट हाणली तरी उद्धार. आमच्या लहानपणी जर एखाद्याला नाक चावला तर सांगायला गेलं त्या माणसाला की सांगणाऱ्याच्या कानसुला ठोका, इकडं नाग उतारला. बघा कनेक्शन बरोबर आहे की नाही? की असा पहिला ते तंत्र होत, कारण त्याचं पालन करत होते. आता जाणतीच कवा खायला लागली. हा
दक्ष शाप नारदाची दोन मुहूर्त तीन राहती जोई ती द्वारके राहे वर्षानुवर्षी सत्संगाची शापन बाली.
सत्संगाच्या ठिकाणी महर्षी नारद तीन काळामध्ये तीन ओणामध्ये फिरणारे नारायण करीत, पण ते संत संगतीमध्ये द्वारकेला आले आणि वर्षानुवर्षे द्वारकीमध्ये राहू लागले.
जळचर ग्राही शाप दग्ध लागता हनुमंताचे पदन कागरे झाली तुझा सुखागत
पाण्यामध्ये अवितावीस वर्षाची असणारी ग्राही अप्सरा म्हणून पडलेली होती, पण हनुमंत संत होते. संताचं दर्शन झालं, तिचा उद्धार झाला. म्हणून रामायण उद्धार होण्यासाठी रामायण आहे. कीर्तन कशासाठी? उद्धारासाठी. आपण उद्धारासाठी करण्याकरता परमार्थ आहे. उद्धारासाठी म्हणजे पोटासाठी नाही. आपली असणारी शरीर काया बदलावा आणि काहीतरी गुणधर्म लागावा. का वाजत असो बोंब कोणी नाही ऐकती, आणि हे झालेलं आहे. परमार्थ केल्यानंतर परमार्थातलं काहीतरी कळावा तर परमार्थ, नाही तर सहा सहा महिने रामायण ऐकायला पुढं आणि आरती पुढे नेल्या म्हणते झाली का पोती. मग आता कशी ऐक नाही कुणाला माहित. बरं राग येईल माझ्या शेजारी शेजारी म्हणलं का नाही, हा डोळे झाकले झाकून झोपला तर काय, ह म्हणजे झोपलं कुठं डोळे झाकून ऐकतो. हे डोळे झाकून ऐकायचं काम नाही. परमार्थ करत असताना परमार्थ निश्चयाचे बळ निश्चय लागत तेव्हा परमार्थ. परमार्थ सोपा नाही. परमार्थ ही सुळावरली पोळी येर गबाळाचे काम नव्हे, पण सगळं फुकट झालं. एसटी फुकट निघाली शक्तीला, इथं त्याचा एका फार न व्हायना. हा
लागता कपीचे नखाग सांडले शापजन्य शरीर राहून अवयव सुंदर गगनात
हनुमंतरायाच्या चरणाच्या नखाचा स्पर्श झाला, झाली पापा तापा तुझी शरीरातलं पाप नाहीच झालं, शुद्ध शरीर झालं.
अंतरिक्ष गगनांतरी राहून बोलत सुंदरी विजय होई कपी केसरी निरंतर राम प्रेमे.
पुढील वाचक तात्याभाऊ मुंडे महाराज चारदरीकर, सुचेत मोहन महाराज पालकर चारदरीकर.
आतंक असणाऱ्या त्यावेळेला आकाशामध्ये उद्धार झाला आणि जाता जाता काय द्यावे त्याची व्हावे उतराई ठेवीत हा पायी जीव थोडा माझा असणारा उद्धार केला, म्हणून ती अप्सरा असणारी हनुमंतरायाला बोलू लागली.
तात्याभाऊ महाराज मुंडे चारदरीकर वाचक, मोहन महाराज पालकर.